हे बघा, मामाच्या गावाला आल्यावर मामाच्या गावाचा वेगळाच आनंद असतो आणि तो आनंद म्हणजे अंकाईला आल्यावर खूप घेण्यात येतो, फिरण्यात येतं आणि खूप मन असं मोहून जातं. हे बघा, इथं डोंगरावर काम चाललेले आहे, तर तिथून ट्रॉलीने खालून इथून सर्व मटेरियल वरती नेल्या जात आहे. पहा किती उंचावर, इथून खालून तर थेट पायथ्यापासून तो उंचावर हे मटेरियल तिथे नेलं जातं आणि गावातले कामगार तिथे काम करतात. तर पोटासाठी काय करावं लागतं आणि काय नाही. तर हे बघा, असं छान असं अंकाई गाव, असं सौंदर्य, असं एकदम मस्त फुललेल्या अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं असं छान हे आमच्या मामाचं अंकाई गाव. येता. हे बघा, आज चला आम्ही अनकाईला आलो आहे, आमच्या गावाजवळ, आमच्या मामाच्या गावाला. चला म्हटलं, आज पावसाचं वातावरण कसं आहे, अनकाईला जाऊन बघावा, डोंगरावरून किती पाणी वाहिलं, काय झालं. तर आज अनकाईला आलोय. तर ह्या अनकाईचा हा डोंगर आहे. हे पहा, कसा हिरवा हिरवागार असा छान असा हा डोंगर. तर बघा, हा जाणारा येणारी वाट आहे डोंगराकडे. ही जाणारी वाट आहे. तर आता आम्ही चाललो आहे अनकाईला. हे पहा अनकाईचा डोंगर. हा अनकाईचा डोंगर आहे बघा. बस. तर हे बघा, असा छान आता हे आडवा आडवा डोंगर पूर्ण झालेला आहे. हे बघा, किती मस्त असा आडवा डोंगर आणि सगळ्या शेळ्या वगैरे सर्व घेऊन वरती डोंगरावर आलेले आहे आपले गुरखी. आज पाऊस नसल्यामुळे सगळ्या जनावरांना बी मोकळं झालेलं आहे खायला, नाही तर गवत चारा पाणी झाल्यामुळे जनावरांना खायला अजिबात म्हणजे हे नव्हतं. तर आज एकदम असं मोकळं होऊन गेलंय पावसाने, पाऊस नसल्यामुळे. नाही तर खूप पाऊस झाला, खूप डोंगरावरून पाऊस पडला आणि खूप वाहू लागला, झरे नाले पूर्ण भरून गेले. तर आता आपला अनकाई डोंगर उभा आडवा आपण सर्व पाहिलेला आहे.
तर ह्यो बघा दुसरा बी आडवा असा डोंगर, असा छान असा आडवा डोंगर. आणि बघ हा त्याच्या पायथ्याशी इथे 12वीपर्यंत अशी शाळा झालेली आहे. कॉलेज 12वीपर्यंत अनकाई गावचं असं छान असं कॉलेज आहे 12वीपर्यंत. आणि हे बघा जनावर बघा किती उंचावर गेलेले आहे चारा खाण्यासाठी. असं निसर्गरम्य ठिकाणी शिक्षण म्हणजे खूप शिक्षणाला खूप हे असतं. हे कॉलेज अनकाई गावचं सौंदर्य अशा ठिकाणी छान असं नैसर्गिक ठिकाणी. वर घेऊन. हे बघा आता अनकाईवर आलोय, अनकाई किल्ल्याला. अनकाईला यात्रा भरते, तर आज यात्रा भरलेली आहे. यात्रा निमित्त चाललोय आता आम्ही. मस्त असं छान अशी यात्रा भरते, इथे गाड्या लावल्या जातात आणि एकदम छान असं वाटतंय. तर आता आम्ही वरती डोंगरावर चाललो आहे अनकाईच्या. हे माझे मिस्टर उभा आहे, आमची गाडी लावून दिली इथे. आता आम्ही मस्त असं छान असं जाऊया. तर आज काय पाणी वाहिलं नाही, पाऊस नाही पडला, नाही तर खूप पाणी वाहिलं इथून. ते पाहिजे बघा किती दुकान आहे छान छान. आणि आबा लोक कसे चढताय, खूप असे दुकानं आहे. यात्रा भरली, श्रावण महिन्याची यात्रा भरते येथे. चला आता आम्ही अनकाईच्या पायऱ्या चढत आहे. इथं धरा, मला दाखवा चढताना चालू आहे. चला.
हिचा पाय सुजलेला बरं का, तरी चढती.
हा, चला चला साहेब, पटापटा आता तुम्ही. माकडं बघा बर का, कारण माकडं खूप येत आहे. हा बा आता आपण पायऱ्या चढत आहे. माझा पाय सुजलाय, पण म्हटलं आज चला जाऊनच येऊ. ह्या पायऱ्यांवर खूप पाणी वाहिलं बर का, पूर्ण डोंगरावरचं उंचावरचं पूर्ण पाणी ह्या डोंगरावर या पायऱ्यावर वाहिलंय. आता हे माझे मिस्टर तडा तडा चालले. साहेब मला येऊ द्या ना. हो इकडं इकडं बघा. हा कुठं ताटा करते, मला यायचंय ना डोंगरावर. हा, चला चला मग आता आपण चाललोय हाय आता वरती.
हे बा असं घन दाट आणि एकदम दाट असं आहे. पूर्ण पूर्ण गवत वाढलेलं आहे कडाकडाने आणि ह्या पायऱ्या अशा त्या वाकड्या तिकडे आपल्या चाललेल्या आहे. आपण वरती पहा, आता आपण वरती जात आहे. जा बाबांना. हा. हे पहा, उंच असा छान असा डोंगर आपला छान असा. आता आपण ह्या पायऱ्या चढत आहे. अहो, मला बी येऊ द्या, मला बी यायचंय का तुम्ही एकटे चालले? हा बाई, पायऱ्यावरूनच पाणी वाहिलेलं होतं बाई. माझे मिस्टर चाललेले, पूर्ण असा भरून धबधब्यासारखं असं खूप पाणी वाहिलेलं आणि ह्या डोंगरावरून सर्व पाणी वाहत होतं. तर हा बघा हा डोंगर, ह्या साईडने खूप पाणी आज 4-5 दिवसापूर्वी झालं, पाऊस झाल्यामुळे खूप धबधब्यासारखं वाहिलेलं आहे. तर आता बघा आपण आता वरती अर्ध्या रस्त्यावर आलेलो आहे आणि हा चढण्याचा भाग आहे, तो पूर्ण असं पाणी इथून वाहून गेलं. चला थांबा. तर हे बघा आता आपण चाललेलो आहे. हे जे असे का हे घरासारखं दिसतंय ना, इथे ध्यान वगैरे करायचे ऋषी मुनी सर्व ध्यान करण्यासाठी इथे कोरीवकाम केलेलं आहे. आणि हे बघा असं छान असं मस्त पैकी.
तू दाखवल्यावर.
माझ्यावर घ्या आता, मग तिकडचं. हे बघा, हे पूर्ण गाव आहे. हे इकडचं पूर्ण असं पूर्ण खाली गाव आहे. आता आपण खूप उंचावर थोडं आलेलो आहे.
तर हे बघा, इथे ऋषीमुनी असे तपचार्य करायचे आणि ध्यान साधना करायचे आपले भिकू लोक, भिकू संघ आपले सर्व भंतीजी आणि ऋषीमन्यू सर्व. तर हे बघा, ध्यान साधनासाठी असे सर्वांनी ऋषीमन्यूसाठी कसं केलेलं आहे. तर हे अगदी पाहण्यासारखं आणि काही गावाला आहे. ते बघा किती छान असं वरती बी येतेच तपचार्य करण्यासाठी, याच्यामध्ये तप करायचे आणि ध्यान करायचे. तर ही अशी ध्यान कक्षा आहे. तर बघा, छोट्या मोठ्या अशा ध्यान कक्षा खूप छान आहे. तर हे बघा, वरचे ध्यान कक्ष वरती बी आणि खाली बी. हे बघा पाणी, हे छोटे छोटे असे पाण्याचे इथे बनवलेले आहे. याच्यात पाणी साचतं. कधी पाणी नसलं तर पूर्वी पूर्वी इथे येऊन पाणी घेऊन जायचे आमचे सासू सासरे राहायचे, तर तेव्हा पाण्याचं खूप कमतरता राहायची. धुण्यासाठी पिण्यासाठी इथे यायचे, कारण पाणी नसायचं उन्हाळ्यामध्ये. खूप परिस्थिती डाऊन असायची गावची. तर हे बघा, असं यांच्या मामाचं गाव असं निसर्ग ठिकाणी आणि असं छान असं ठिकाणी वसलेलं आणि काही किल्ल्यावर आमच्या मामाचं गाव. ते बघा,
इकडे बस, इकडे.
निसर्गरम्य असं आणकाई गाव आमच्या मामाचं. तर हे बघा, त्या दिवशी इथून सुद्धा खूप असं पाणी वाहिलेलं, खूप पाणी वाहिलेलं. इथूनच जास्त धबधबा चाललेला वरचा सर्व. हे बघा, माझे मिस्टर सगळ्यात वरचे चढले. तर ह्या साईडहून सगळं पाणी वाहिलेलं. तर आता ह्या अनकाई किल्ला असा म्हणजे एकदम छान असा हवा येणारा हा रस्ता आणि हे गाव एकदम मस्त असं छान असतं. आणि साईड बघा, तर हे ध्यानाचं तुम्हाला सांगितलं कसे ऋषीमुनी आणि सर्व कसे याच्यात ध्यान कक्ष असे. आणि हे पाणी पिण्यासाठी न्यायचे. त्यावेळेस खूप गरीब परिस्थिती असायची, पाण्याचं ठिकाण नव्हतं विहिरी बावड्यांना उन्हाळ्यामुळे. तर इथून पाणी नेणं आंघोळीला पिण्यासाठी सर्व. असं आणकाई हे गाव. ते बघा, माझे मिस्टर किती उंचावर जाऊन उभा राहिलेले आहे. थांबा, मला येऊ द्या ना. लगेच उंचावर एवढे चढले बी भरकन उभा बी राहिले. नुसती जायची घाई, निघायची घाई. आलंय मामाच्या गावाला तर थोडंसं पावा ना. हं? हे बघा, छान असं खाली ते तळ आहे बरं का, पूर्ण तळ पाण्याने भरलेलं आहे. हे येथे तळ गावकऱ्यांनी खणलेलं हे आणि हे तळ पूर्ण पाण्याने भरलं. जनावरांसाठी, पिण्यासाठी, कोणी जुन्यांसाठी घेऊन जातं ह्या तळ्याहून पाणी. असं हे मोठं तळ खणलेलं आहे. आणि काही मंदिरं बघा, किती छान छान मंदिरं बी आहे. असं निसर्गरम्य असं छान असं ठिकाण आणि काही किल्ला. आणि हे बघा गाव म्हणजे खालतं पाय डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं हे आमचं आणकाई मामाचं गाव.
चला आता आपण वरती चढूया.